या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणाद्वारे देशसेवा करावी, ॲडव्होकेट राजपूत यांचं वक्तव्य. सोलापूर समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात उच्च शिक्षण घेऊन समाजासह देशसेवा करावी असं आवाहन सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी केलं. ते आस्था रोटी बँकेतर्फे रविवारी आयोजित विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून मार्गदर्शनपर भाषण करताना बोलत होते. हा कार्यक्रम तुळजापूर वेस्तीतील नगरेश्वर मंदिराच्या सभागृहात संपन्न झाला. हा उपक्रम सोलापूरचे तत्कालीन पोलीस अधीक्षक तथा हैदराबादचे सीबीआयचे डीआय डीआयजी एस वीरेश प्रभू व विशेष कार्यकारी अधिकारी तथा वैद्यकीय सहाय्यता कक्ष प्रमुख मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त पार पडला. या प्रसंगी अमित कांबळे, रवींद्र सोनशेट्टी, संस्थेचे मार्गदर्शक राजाभाऊ हौशेट्टी, मीरा देसाई, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय छंचुरे, सुनील शरणार्थी, महिला अध्यक्ष निलिमा हिरेमठ आदी मान्यवरांनी उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या शुभ हस्ते सरस्वती मातेचं पूजन करण्यात आलं. या उपक्रमाप्रसंगी मार्गदर्शन करताना संस्थेचे मार्गदर्शक राजाभाऊ हौशेट्टी हे म्हणाले की विद्यार्थ्यांनी परिपूर्ण शिक्षण घेऊन आपले भवितव्य उज्ज्वल बनवावं असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी पुष्कर पुकाळे, सुरेखा पाटील, कांचन हिरेमठ, संपदा जोशी, स्नेहा वनकुद्रे, अनिता तालिकोटी, संगीता छंचुरे आदी पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालक, शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी तर आभार प्रदर्शन स्नेहा वनकुद्रे यांनी केलं.
त्यांना अभयवस्त्र घालून फराळ वाटपाचा कार्यक्रम असेल, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांना भोजन वाटपाचा कार्यक्रम रोज या ठिकाणी केला जातो. समाजामध्ये अतिशय उत्कृष्ट काम आस्था रोटी बँकेच्या वतीनं त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ते करत करत आहेत. ते या संस्थेला वेळोवेळी आपले सोलापूरचे माजी पोलीस अधीक्षक श्री वीरेश प्रभू आणि मंगेशजी चिवटे, विशेष कार्यकारी अधिकारी तथा वैद्यकीय सहाय्यता कक्ष कक्ष प्रमुख हे सहकार्य करत असतात. त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी त्यांनी वेळोवेळी विविध प्रकारे मदत देखील केलेली आहे. राजूजी औषधी यांच्या माध्यमातून ही मदत आपल्यापर्यंत पोहोचते आणि या संस्थेच्या माध्यमातून ती मदत तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचते. अशा कित्येक समाजातील गरजू आणि गरीब व्यक्तींना या संस्थेने मदत केलेली आहे आणि त्या संस्थेच्या मदतीच्या आधारावर अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण झालेलं आहे. अनेक गरजू लोकांना या ठिकाणी त्यांच्या पोटाची भूक भागवण्याचं काम त्या आस्था रोटी फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जात आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. मी या कार्यक्रमासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना हे शाही शालेय साहित्य मिळाल्यानंतर, फुकट मिळालं म्हटल्यानंतर ते कसंही वापरायचं आणि फेकून द्यायचं नाही, तर चांगल्या पद्धतीने अभ्यास करून चांगले मार्क मिळवायचं आणि आपल्या शाळेमध्ये पहिला नंबर कसा येईल याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा असं मी तुमच्या अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
संचलित
परत एकदा चालू करा.
आस्था रोटी बँकचे सर्वेसर्वा विजय छंचुरे व मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शालेय साहित्य वाटप करण्यात आले. अनाथ, एच आय व्ही मुले, कुष्ठरोगी वसाहतीतील सर्व गोरगरिबांच्या मुलांसाठी ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच आपले सोलापूरचे पोलीस अधीक्षक माननीय श्री वीरेश प्रभूसाहेब, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, सध्याचे D I G Hyderabad C B आयचे व आमचे बंधुमित्र मंगेश चिवटे वैद्यकीय कक्षातून, या दोघांचेही आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ह्या कार्यक्रमाला सोलापूर जिल्हा सरकारी वकील माननीय प्रदीप सिंग राजपूत साहेब हे ह्यांच्या हस्ते या सर्व अनाथ मुलांना वह्या पुस्तकाचं वाटप करण्यात आले, जेणेकरून शिका संघटित शिका संघटित व्हा हे जे वाक्य आहे त्या वाक्याप्रमाणे सर्व गोरगरीब मुलांना ज्याची इच्छा असते शिक्षणा शिक्षण घेण्याची, परंतु शिक्षणाच्या अभावी काही परिस्थितीमुळे जी शिक्षण घेऊ शकत नाही अशा विद्यार्थ्यांना आमचा एक छोटा पूर्ण फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी मदत म्हणून आम्ही या संस्थेमार्फत विजय छंचुरे व मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही हे करत आहोत.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.